हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री Swami samarth. तर चला व्हिडिओला केलेली आहे सुरुवात, नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर काय होते माहिती आहे का, काही ताई स्किप करत व्हिडिओ पाहतेत आणि मग त्यांच्या कमेंट्सचा रिप्लाय त्यांच्यापर्यंत पोहोचतच नाही. तर मी बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे, ज्या कमेंट खूप मोठे असतात आणि काही डिटेल्समध्ये ताईंना माहिती हवी असते, रिप्लाय करणं शक्य होत नाही मला, त्यासाठी मी व्यवस्थित असं डिटेल्समध्ये व्हिडिओ थ्रू रिप्लाय देत असते. पण त्या ताई काही व्हिडिओ स्किप करून पाहतेत किंवा पाहत नसतील, अधूनमधून पाहत असतील. तर काल तसंच झालं, एका ताईंचा कमेंट्स आली की ताई तू माझ्या कमेंट्सचा रिप्लाय दिला नाही, मी बरेच दिवस झालं कमेंट केली ती. तर मी का ताईंना नाही म्हटलं, 2-3 दिवसापूर्वीच एक कमेंटची रिप्लाय दिलता, पण ताईने तो काही व्हिडिओ पाहिला नसे. आणि नंतर मग मी व्हिडिओ त्यांची त्या व्हिडिओची लिंक त्यांना शेअर केली, तेव्हा मग ताई म्हटल्या हो पाहिलं ताई मी. तर असं होतं, त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करत जावा. जरी काही तुमचे प्रश्न असतील त्याचा रिप्लाय व्हिडिओ थ्रू देण्याचा प्रयत्न करते. तर चला, आणि हां, बऱ्याच ताईंच्या कमेंट आली की ताई तू गावी वगैरे जाणार नाही का, तर हो जाणार होती. आणि आता एक मला वाटते बुधवारी, हां बुधवारी रामनवमी असते, आमच्या गावची खूप मोठी यात्रा असते, त्याला जाणार होते. पण माझं गुरुवारी उद्यापन करायचं आहे, म्हणजे 21 गुरुवार मी पकडलेले Swami samarth व्रत. मग ते 21 गुरुवार गुरुवारी येतो आणि बुधवारी रामनवमी आहे. मग बुधवारी गावावरून जरी गावाला गेले तर गुरुवार येणं मला शक्यच होणार नाही, त्यासाठी मग मी जायचं कॅन्सल केलं. नंतर म्हटलं जाऊ द्या, पुढच्या महिन्यात जावं, सर्व व्यवस्थित असं म्हणजे उद्यापन वगैरे झाल्यानंतर. त्यासाठी तर म्हटलं नको हा गुरुवार हे करायला, कारण 21वा गुरुवार आहे आणि शेवटचा गुरुवार आहे त्यासाठी. तर बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या की तू गावी वगैरे जाणार नाही का, तर हो जाणार आहे, पण पुढल्या महिन्यात.
तर आता अन्वी गेलेली आहे आंघोळीला, तर तिची आत्ता झोप झाली नाही म्हटलं तर 8:30 वाजलेत आणि ती आता आंघोळीला गेली. ती म्हटली मम्मी मी माझ्या हाताने आंघोळ करणार, रोज तिला मीच घालते आंघोळ, पण आज ती म्हटली मी करणार. मग तिला पाणी वगैरे काढून दिलं. तर आता इथं मी तिच्यासाठी काही तर नाश्ता बनवते. स्वयंपाक वगैरे झाला आहे आणि माझासुद्धा नाश्ता झाला आहे, पण तिला आज खायचे होते पोहे, ते की भाजलेले पोहे असतात ते खायचे होते. तर आपण कसं दिवाळीत पोह्याचा चिवडा बनवतो, सेम त्याच पद्धतीने मी आपल्या साध्या पोह्याचा चिवडा बनवून तिला देते, कारण खूप छान लागतो कुरुम कुरुम आणि लहान मुलं खूप आवडीने खातात. आणि शाळेला सुट्टी लागल्यापासून बऱ्याच वेळा झालं, बरेच दिवस झालं मी बनवलंच नाही. जेव्हा तिची स्कूल वगैरे चालू होती सॅटर्डेला वगैरे असं काहीतरी वेगळं बनवून द्यायची. तर काही नाही, तेल वगैरे टाकायचं आणि नंतर थोडंसं जिरं मोहरी आणि हिरवी मिरची टाकली तरी चालते, पण ती हिरवी मिरची टाकल्यानंतर ती खाणार नाही, त्यासाठी थोडीशी मी लाल मिरची पावडर टाकणार. तर आधी साफ करून घ्यायचे, कारण आता आपण धुणार नाही ते पोहे, डायरेक्ट आपण टाकणार आहे, त्यामुळे अगोदर साफ वगैरे करायचे. जे काही पांढरी रेती असते ते काढून घ्यायची पोह्याची आणि आता त्याच्यामध्येच ते पोहे टाकायचे, थोडीशी हळद आणि मीठ टाकायचं चवीनुसार. तर आता थोडंसं तिच्यासाठी बनवते. तर कोथिंबीर तर पण ती तिला आवडत नाही, साईडला काढून टाकते, त्यामुळे कोथिंबीर आणि हे सुद्धा टाकायचं काय कढीपत्ता, त्याने खूप छान टेस्ट येते. तर बघू शकते अशा पद्धतीने मी साधा सिंपल तिला पोह्याचा चिवडा बनवून दिलेला आहे आणि खूप आवडीने खाते बरं का. आणि लहान मुलांना असलं काही कुरुम कुरुम लागलं ना खूप भारी खायला वाटतं त्यासाठी. तर आता हे कॅमेऱ्यामध्ये थोडंसं असं वेगळा कलर दिसतोय, पण असं पिवळ्या कलरचं जसं चिवडा पोहे असतं ना त्या कलरचं बनतं, पण ते कॅमेऱ्यामध्ये वेगळं दिसतं. तर चला आता तिला दिलेलं आहे खायला. आता मी पूजा आवरून घेते, कारण पूजेला आता नाही म्हटलं तर 9 वाजले. तर आता पूजा इथल्या आधी आवरून घेते आणि नंतर मग देवघरातली पूजा करते. तर रोजचं असं माझं रुटीन असतं आणि बऱ्याच वेळा तुम्ही पाहिलंसुद्धा असेल. आणि आज मी जरा वेगळा लुक केलेला आहे, सिंपल असा, म्हणजे सिंपल साडी वेअर केली. ते का वेअर केली ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी कळेल, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा आमच्या लेकीची आंघोळसुद्धा झाली आणि मी साडी नवीन घातली म्हणून तिला असे नवीन पण नाही, खूप जुनी साडी आहे, मला वाटतं 2-3 वर्ष झाली त्या साडीला. तर मम्मी तू घातले म्हटल्या मी पण घालणार नवीन. तर असं असतं लेकींचं, आपला इसाळ करतेत. आणि कालसुद्धा तिने नवीन ड्रेस घातलेला, तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल. तर ते मी म्हटलं तिला, मी काल तर जुना ड्रेस घातलेला, मग तू का नवीन? तर मला घालू वाटलं आणि खूप हिला आवडतं, पण 5-10 मिनटं ठेवते आणि काढून टाकते, मग ते कपडे धुवायला वगैरे पडतात आणि राडा होतो. तर तिचं असं असते की मम्मी तू आज साडी नेसली तर मी सुद्धा आज छान असा नवीन ड्रेस घालणार. तर आज हा ड्रेस तिने घातलेला आहे. तिला म्हटलं आणि मी साधी अशी कपडे घालायची उन्हाळ्यामध्ये, कारण खूप गरम होते, पण तिला काही नाही असं ड्रेस घालणार आणि फॅन लावलं तर म्हणते थंडी वाजते. हे जो उलटंच असं काम चाललेलं आहे. तर आता तिला खायला दिलेलं आहे, तुम्हाला दाखवत होती ड्रेस कसा आहे ते, पूर्ण असा छान आहे. बरेच दिवस झाला घेतलाय पण घातलेला नव्हता, तर आज तिने तो घातलेला. तर आता तिचं चाललेलं ती पात पात नाश्ता वगैरे करायचा आणि आता माझं बाकीचं सुद्धा काम आवरते. तर आता देवघरातली पूजा वगैरे झाल्यानंतर हे एवढा पसारा बेडरूममध्ये होतोय ना, बापरे. आम्ही फक्त तिघंच लोक आहेत पण एवढा पसारा होतोय आणि अन्वी जास्त ह्या बेडरूममध्ये पसारा करते, कारण मला पसारा असा आवडत नाही आणि किती काय केलं तर पसारा होतोय. तुम्ही बघू शकताय तिने कपडे त्या पाऊचमधले काढलेत आणि सगळी नवे कपडे एका कोपऱ्यात ढकलून दिलेत आणि नवीन कपडे घालून आपलं झाली निवांत.
TV पाहिलं. तर बघा एवढी पसारा. आणि आता अन्वीला मी काय म्हटलं, अन्वी आता हे मी काय ठेवणार नाही बरं का, घर वगैरे सगळं मी आता हे करून पॅक करून बेडमध्ये टाकणार आहे, कारण नुसता पसारा होतं का ठेवाय आणि जागा कमी आहे बेडरूममध्ये. आणि काय होतं मुलांचं, जी गोष्ट नवीन आहे, आता ही जुनीच आहे, आता 2-3 दिवस चांगली खेळली मी बेडमधनं काढल्यानंतर तिला जोडून दिल्यानंतर 2-3 दिवस चांगली खेळली, परत त्याच्याकडे डोकूनसुद्धा पाहायला गेली नाही. त्यासाठी तिला म्हटलं आता तू काही हे खेळत नाही, मी ठेवून देते, जेव्हा गावी जाईल तेव्हा गावाला घेऊन जाईल आणि तिथंच ठेवून येऊ ते, कारण हे असं हे सुद्धा करता येतं आणि नंतर जोडतासुद्धा येतं. पण हे जास्त पसार होते, कसं घर मोकळं पाहिजे, पॅसेज म्हणजे जास्त पाहिजे त्याच्यासाठी. तर गॅलरी वगैरे असती तर गॅलरीमध्ये ठेवून दिलं असतं, पण इथं आता बेडवरती बरेच दिवस झालं होतं आणि मग मला बेड वगैरे व्यवस्थित असं झाडता येत नव्हतं, त्यामुळे म्हटलं आता बास झालं तुझं हे खेळायचं, आता मी ठेवणार आहे गुंडाळून. तर आता हे सगळं काढलं आणि मला बेडवरचं आवरायचं आहे. पण आता अन्वी आज उशीरपर्यंत झोपलेली, त्यामुळे मी बेडवर काय बघायलाच आली नव्हती. सर्व झाडून वगैरे घेतलं, पूजा केली आणि आता इथलं आवरून मग बाकीचं कपडे वगैरे धुणार आहे. भांडीसुद्धा घासायची, भांडीसुद्धा घासून घेते. तर सुट्टी असली ना खरंच लेकरं घरी असली काही समजत नाही, तरी माझी एकच आहे तरीसुद्धा इकडं माझे हाल होते, पण असो. तर आता गेल्या वेळेस मी साडी कलेक्शन तुमच्याबरोबर शेअर केलं, तर तेव्हा बऱ्याच ताईंच्या कमेंट आले की ताई तुझं डेली वेअर साडीचं कलेक्शन लवकर दाखवते सुद्धा. तर आता काही सेपरेट व्हिडिओ नाही बनवणार, ह्याच ब्लॉगमध्ये तुम्हाला माझ्या डेली वेअरच्या साड्या दाखवणार आहे. एवढ्या काही साड्या नाहीत, फक्त 5-6 साड्या आहेत, त्यामुळे म्हटलं काय सेपरेट व्हिडिओ बनवायचे, ह्याच ब्लॉगमध्ये दाखवाव्या. कारण आता मी इथलं कपाट ॲडमिननी पसारा केला तर तुम्ही पाहिलंच असेल, ते ठेवलं आणि माझ्या लक्षात आलं तर म्हटलं चला आता ह्यासुद्धा साड्या दाखवून घ्याव्या. तर ही एक हातातली साडी तुम्ही बऱ्याच ब्लॉगमध्ये बघितली असेल आणि ही सुद्धा येलो कलरची आहे, त्याच्यामध्ये ग्रीन कलरची अशी प्रिंट आहे, म्हणजे डिझाईन आहे. आणि अशा साड्या मी गावाकडे गेल्यानंतर यूज करते, कारण इथं तर काही एवढ्या अधूनमधून कधी तर नेसते, तरीसुद्धा ह्या साड्या कसं गावाकडे गेलं 4-5 दिवसासाठी जाते, जास्त दिवस नाही. सासरी गेल्यानंतर साड्याच घालावे लागते आणि जर मम्मीकडे गेली म्हणजे माहेरी तर ड्रेस वगैरे तिथं घालत असते. तर ही सुद्धा आकाशी कलरची साडी जेव्हा मी होळीच्या दिवशी नेसलेली तेव्हा बऱ्याच ताईंना आवडलेली आणि ही अशी वेगळाच कलर आहे, ह्या कलरचं नाव पण येत नाही, तर असा निळ्या कलरमध्ये मोडतोय असं मला वाटते. तर ही सुद्धा साडी छान आहे, पण ह्याच्यावरचं काय ब्लाऊज स्टिच केलं नाही, तर ह्याच्यावर जरा वेगळा असा सिल्वरमध्ये ब्लाऊज छान वाटेल असं मला वाटते. तर बघूया आता हळूहळू, कारण मला जर ह्या आहे ना तब्येत कमी जास्त होती, त्यामुळे ब्लाऊज आता नकोच म्हटलं शिवायला. जेव्हा तब्येत कमी होईल तेव्हा सर्व ज्या काही साड्या वरचे ब्लाऊज शिवायचे राहिले, स्टिच करायचे राहिले ते करून घ्यावे. तर ही सुद्धा पिंक कलरची साडी आहे आणि ही साडी मला खूप आवडते आणि आपल्या अशा सावळ्या स्किन टोनला असे साड्या छान दिसतात. तर हे जे सूत तर एवढं मऊ आहे ना, स्मूथ. आणि ही साडी मला वाटते 1200 रुपयाची काय होती, गेल्या वर्षी मी घेतलेली उन्हाळ्यामध्ये. तर हे मस्त नाही दिवाळीमध्ये घेतली असेल असं मला वाटतं. हां, दिवाळीमध्येच घेतलेली सिंपल अशी, कारण मला अशा दिवाळीमध्ये ह्यांना म्हटलेलं मला नको अशा अशा म्हणजे हेवी साडी असं सिम्पलमध्ये मला घ्यायची होती. आणि ही सुद्धा बऱ्याच ताईंनी बघितली असेल व्हिडिओमध्ये. तर ही साडी मी ऑनलाईन परचेस केलेली आहे. छान आहे सूत वगैरे. 600 का 700 रुपयाला मला बसलेली. नाही म्हटलं तर 2 वर्ष झालते. तर मी म्हटलं असंच नवरात्रीत किंवा महाशिवरात्रीला असं घालता येते, त्यासाठी ती साडी घेतलेली तर झाली. आणि ही एक ब्लॅक कलरची साडी, पण जास्त करून ब्लॅक कलर असा घातला नसेल मला वाटते व्हिडिओमध्ये, पण छान आहे हे डिझाईन वगैरे. आणि ही साडी मी सोबत घेतलेली 1000 रुपयाच्या, म्हणजे 2 साड्या घेतलेल्या. तर मला ब्लॅकपेक्षा येलो कलर खूप आवडतो, तरी म्हटलं जाऊ द्या ब्लॅक कलर आपल्याकडे नाही साडी, तर घेतलेली त्यासाठी. बघूया आता कधी घालते काय. आणि ही सुद्धा मी जी वेअर केलेली आहे ती ब्रासोमधली आहे. आणि ही साडी खरंच खूप छान आहे, सूत वगैरे. आणि बरेच दिवस झाले ही सुद्धा साडी कपाटात तशीच होती, तर म्हटलं आज वेअर करावी. तर ह्यासाठी म्हटलं आज सिम्पल ज्या साड्या आहेत ते तुम्हाला दाखवाव्या. तर बघा मी आता ते आवरेपर्यंत हिचं नाश्ता वगैरे करून झाला. तर म्हटली मम्मी मला डान्स करायचा आहे. तर ती जुन्या मोबाईलमध्ये वायफाय कनेक्ट करून तिने डान्स म्हणजे गाणं लावले यूट्यूबवरती आणि चाललं आहे तिचा आपला छान असा डान्स. लहान मुलांचं बरं आहे ना, कशाचं टेन्शन नाही काय नाही, आपलं निवांत असं. खरंच लहानपण परत म्हणजे त्या त्या दिवसाचं आयुष्य परत कधीच नसतं. खरंच खूप छान लहानपण आहे. आणि हिच्याकडे बघून माझ्या लहानपणीच्या आठवणी येतात, कारण कसं काहीच समजत नाही कशाचं टेन्शन. मम्मी ओरडली की थोड्या वेळापुरतं आपलं शांत बसायचं, नंतर मग जे काही आपलं काम होतं चालू ते करत राहायचं. तर असं असतं लहान मुलांचं. तर खरंच आणि दिवस कसा जातो सुद्धा कळत नाही लहान मुलं घरात असले की. आणि खरंच फ्रेश वाटतं, थोड्यापुरतं होतं पसारा, आवरावं लागतं, चिडचिड होती, पण थोडं किती पण ताणतणाव आला तरी आपल्याला त्यांच्याकडे पाहून त्यांचं बोलणं ऐकून खरंच सर्व जे काही ताणतणाव आहे ते दूर होतं. तर ही तर म्हटली मम्मी मला लिंबू सरबत बनवून दे. तर उन्हाळा चालू झाला की आमच्या अन्वीचं हेच चालू होतं. आणि अधूनमधून पण तिला आहे ना खूप लिंबू सरबत, का तर तो थंड असतो. आणि मला म्हटली मी बर्फ टाकल्या तरच पिणार आहे. तर आता तिला म्हटलं पास कर आता मोबाईलचं तुझं आणि हे ठेवून ये फ्रीजरमध्ये. तर मी तर आता थोडासा रसनासुद्धा टाकलात कलरसाठी, कारण तिला कलर असा आवडतो आणि लिंबूसुद्धा पिळं. तर तिला आता म्हटलं आणि मी आता दुपार झालेली आहे, कपडे आता चेंज कर, कारण काय होतं नवीन कपडे असली ना खूप गरम पण होतं आणि हे जॅकेट पण जाड होतं. तर तिला हे म्हटलं आता एवढा लिंबू सरबत पिला की ते कपडे चेंज कर, तर बरं म्हटली, कारण मुलांच्या थोडंसं त्यांच्या आवडीचं असलं ना ते सुद्धा आपलं लगेच ऐकतात. तर आता तिला म्हटलं मी तुझं ऐकते तसं तू पण माझं ऐक. तर हो म्हटली मम्मी मला ते फक्त पिऊ दे, मी चेंज करते. तर आता तिला सुद्धा चेंज करायला लावते, कारण खरंच खूप गरमी होते आणि त्यांना काही खेळण्याच्या नादात काही समजत नाही, परत घामोळे वगैरे येते त्यासाठी. तर चला आम्ही सुद्धा आता दोघी पण सरबत पिऊन घेतो, तुम्ही सुद्धा या प्यायला. तर आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा छोटासा ब्लॉग आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami samarth.